हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण हरताळकीची पूजा करणार आहोत. आज हरताळकी आहे, त्यासाठी साहित्य स्वच्छ धुवून घेतलेली वाळू, फुलं, खायचे पान, हळद, बदाम, खोबरं, सुपारी, पाणी, हराळी, वस्त्र, फळ आणि हे सगळे फळा फुलाचे पानं. चला तर मग आपण आता अगोदर महादेवाची पिंड तयार करून घेऊ.
आणि तू आवाज आला फॉर्मॅट करून बघ.
चला आपण आता महादेवाची पिंड करून घेऊ.
पण नाही ठीक तिथं आवाज.
पिंड तयार झाली. आता आपण याच्यासोबत असे चार करायची. याला म्हणतात नंदी.
आहे. आला ना आवाज डबल.
नंदी, कोणी गाई म्हणतं, कोणी नंदी म्हणतं. हे आपलं तयार झालं. आता आपण फुलं फळं वाहू. हे आपण सगळ्या फळाचे, फुलाचे, झाडाचे पानं आणले.
आवाज सगळं
आता हे असे आंब्याची, धोत्रा, मोगरा,
पण आवाज आवाज क्लिअर आवाज.
असे फुलं, गुलाब, जास्वंद, ह्याची
निकलस पण घेऊ का?
जास्वंदाची कुठे, धोत्राची. आता आपण अगोदर हळदी कुंकू वाहू.
आपल्या केलं तरी पण आवाज यायला लागला.
हळदी कुंकू वाहून घ्यायची, साखर टाकायची, अक्षदा टाकायचा.
सगळं केलं ना, कॅन्सल केलं ना, ठीक आहे. सेव्ह करूनच केलं ना.
चला आता आपण पानं फळं वाहू.
ते काय सेव्ह करून आपल्या
आता हे दुर्वा वाहू,
येते ना तरी पण आवाज काय इव्हेंटमध्ये बाकी खाता सगळं पण आवाज येतो तरी पण.
वस्त्र, फळ, खायचे पान आपल्या घरच्याच झाडाचे येतं, त्याच्याने छोटे येतं.
येत पण नाही. सेव्ह करून पाहिजे.
हळकुंड, सुपारी, खोबरं, बदाम. आता आपण याच्यावर सुपारीवर, हळकुंडावर आपण हळदी कुंकू वाहून घेऊ. साखर टाकू, अक्षदा टाकू आणि महत्त्वाचं महादेवाला आवडणारं इबी.
आता हे फुलं, आपल्या फुलं पण हे विकत आणले नाही तर ते फुलं ठेवू. सकाळी सकाळी फुललेले चालणारे उचलून घेऊन जाते तोडून, तर आहे तेच. पण आता हे फुलं ठेवू. आता आपण पाणी
त्याच्यामध्ये कॉलम असतो जॉबमध्ये.
आपली पूजा झाली, आता आपण आरती करून घेऊ.
देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती देवी चरणा चुकवी जनन मरणा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती देवी अंबिके. जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
झाला आपली आरती झाली, पूजा झाली, आता संपन्न. हरतालिकेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.